असं म्हणतात, प्रत्यक्ष देवाची इच्छा झाल्याशिवाय आपण तिथे जाऊन देवाचं दर्शन घेऊ शकत नाही. नमस्ते, मी Surekha Dnyanesh Pawar प्रथमतः तुम्हा सर्वांचं आजच्या या नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. जुलै दोन हजार चोवीस साली आम्ही अमरनाथ यात्रेसाठी गेलो होतो आणि त्याच यात्रेच्या काही सुंदर आठवणी आजपासून मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. चला तर मग आजच्या या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. आणि हो, कमेंटमध्ये जय बाबा बर्फानी लिहायला विसरू नका बरं का. सात जुलै दोन हजार चोवीस रोजी अहमदनगर येथून आम्ही झेलम एक्सप्रेसने जम्मूकडे रवाना झालो आहोत आणि या सुंदर प्रवासामध्ये आमचे साथीदार आहेत खामकर मॅडम व खामकर सर व घोरपडे मॅडम आणि घोरपडे सर. चला तर मग आमच्याबरोबर तुम्हीसुद्धा या सुंदर प्रवासाला सुरुवात करूया. अगदी शेवटच्या क्षणापर्यंत आमची तिकीटं कन्फर्म नव्हते, पण अठ्ठेचाळीस तासांपूर्वी आम्हाला आर ए सी तिकीट मिळाले. आता जे नेहमी रेल्वेने प्रवास करतात त्यांना माहिती आहे, आर ए सी म्हणजे तुम्ही प्रवास तर करू शकता, पण तुम्हाला दोघांमध्ये एकच सीट मिळणार होतं. पण काही हरकत नाही, आम्ही सहा जण म्हणजे तीन जोड्या आणि आम्हाला तीन सीट अवेलेबल झाले होते. म्हणतात ना, इच्छा असेल तर मार्ग सापडतोच, म्हणून आम्हीसुद्धा प्रवास करायचं ठरवलं. म्हटलं चला हाही अनुभव घेऊया. दोघात एक सीट, बसायलाही आणि झोपायलाही. नऊ जुलै दुपारी आम्ही जम्मू स्टेशन येथे पोहोचलो. रेल्वेमध्ये ज्यांच्याबरोबर दोन दिवस अगदी हसत खेळत वेळ गेला त्या सर्व सहकाऱ्यांचा निरोप घेतला. त्यानंतर आम्ही अमरनाथ यात्रेसाठी आवश्यक असणारे R F I D card बनवून घेतले व पुढील प्रवासासाठी इनोव्हा क्रिस्टा गाडी बुक केली. आता इथून पुढे दहा दिवस हीच आमची सोबती. आज जम्मू ते श्रीनगर असा प्रवास करायचा असं आम्ही ठरवलं होतं. या प्रवासामध्ये आम्हाला खूप सारे बोगदे लागले. आणखी माहिती घेतली तेव्हा समजलं की जम्मूपासून श्रीनगरपर्यंत जवळजवळ पंधरा बोगदे आहेत आणि त्यातला सर्वात मोठा बोगदा चेनानी नाशरी बोगदा, ज्याला अधिकृतपणे डॉक्टर श्यामाप्रसाद मुखर्जी बोगदा म्हणून ओळखले जाते. हा भारतातील जम्मू आणि श्रीनगर या शहरांना जोडणारा जवळजवळ साडेनऊ किलोमीटर लांबीचा रस्त्यावरील बोगदा आहे आणि आत्ता सध्या आपण या बोगद्यातून चाललेलो आहोत. पुढे गेल्यानंतर सुरक्षेच्या कारणास्तव अमरनाथ यात्रेला चाललेल्या सर्वच प्रवाशांना थांबवण्यात आलं व इतर प्रवाशांना मात्र जाऊन देत होते, पण ज्यांना अमरनाथ यात्रेसाठी जायचं होतं त्यांना मात्र थांबून घेतलेलं होतं. व अशा पद्धतीने सर्व यात्रेकरूंची राहण्याची व खाण्याची सोय श्री अमरनाथ साईन बोर्ड यांच्यातर्फे करण्यात आली होती.
येथे प्रथम आम्ही सर्वजण फ्रेश झालो व संध्याकाळी मस्तपैकी आता खाली आलेलो आहोत. अतिशय उत्कृष्टरित्या इथे नियोजन होतं. भंडाऱ्यामध्ये तुम्हाला वेगवेगळे पदार्थ खाण्यासाठी ठेवण्यात आले होते. सुरक्षा व्यवस्था तर अतिशय कडक होती व उद्या सकाळी पाच वाजेपर्यंत आपल्याला इथून निघायचं आहे. संध्याकाळचं वातावरण अगदी एक वेगळ्याच प्रकारचं जोश आपल्यामध्ये निर्माण करतं. छान सत्संगाचा कार्यक्रम येथे चालू होता. त्यामध्ये आबालवृद्ध नाचण्या गाण्याचा आनंद घेत होते. आणि अमरनाथ यात्रेदरम्यान प्रत्येक भंडाऱ्यामध्ये तुम्हाला हे दृश्य दिसेलच. दहा जुलै सकाळी पाच वाजता भारतीय लष्कराच्या कडक सुरक्षा व्यवस्थेमध्ये आमचा आता पुढचा प्रवास सुरू झालेला आहे व आम्ही या भंडाऱ्यामध्ये चहा नाश्त्यासाठी थांबलेलो आहोत. अशी व्यवस्था तुम्हाला प्रत्येक ठिकाणी भेटेल. त्यानंतर आता आपण श्रीनगरकडे निघालो आहोत. सुंदर चिनारचे वृक्ष, हिरवीगार कुरणं हे सगळं पाहून मन अगदी आनंदित होऊन जातं. काश्मीरमधील अनेक चिनार वृक्षांचे वय हे तीनशे ते सातशे वर्षापर्यंत आहे. चिनार हा काश्मीरचा राज्यवृक्ष आहे. श्रीनगरकडे जाणारे रस्ते तर इतके सुंदर आहेत की या रस्त्यांवर आपत्काळामध्ये इमर्जन्सी विमानांचं लँडिंगसुद्धा करतात. युद्धसदृश परिस्थिती निर्माण झाल्यास अशा या सुंदर रोडचा वापर इमर्जन्सी लँडिंगसाठी केला जातो. या प्रवासादरम्यान आता आम्ही थांबलो आहोत एका सफरचंदाच्या बागेमध्ये. जी गोष्ट आपल्याकडे उपलब्ध नाही त्या गोष्टीचं अप्रूप तर वाटणारच की नाही. आम्ही या बागेमध्ये सफरचंद पाहण्यासाठी थांबलो आहोत, पण सध्या सर्व सफरचंद हिरवीगार आहेत, पण ते पाहून त्यांना हात लावून खूप छान वाटलं. जम्मू काश्मीरमधील सफरचंद भारतातील प्रसिद्ध फळांपैकी एक आहे. जम्मू काश्मीरमध्ये सफरचंदाचे उत्पादन मोठ्या प्रमाणावर होते आणि या सफरचंदांची चव आणि गुणवत्ता अप्रतिम असते. जम्मू काश्मीरमधील काही प्रमुख जिल्हे सफरचंद उत्पादनासाठी ओळखले जातात, जसे की श्रीनगर, बडगाम, पुलवामा, अनंतनाग, बारामुल्ला आणि कुपवाडा. छान सफरचंदाच्या बागेत फेरफटका मारला, फोटो काढले व आता पुढील प्रवासासाठी आपण निघालेलो आहोत.
आता आपण श्रीनगरपासून सोनमर्गकडे जाण्यासाठी निघालो आहोत आणि इतकं सुंदर लँडस्केप आहे की पाहतच राहावं आणि त्यात बांधलेली ही उत्कृष्ट टुमदार घरे, बंगले पाहून तर मन आणखीनच प्रसन्न होतं. सकाळी सर्वांनी गडबडीमध्ये फक्त चहा घेतला होता, त्यामुळे आता आम्ही जेवणासाठी थांबलेलो आहोत आणि जेवणामध्ये आम्ही मागवले आहेत पराठे. चला तर मग सर्वजण मिळून मस्तपैकी जेवणाचा आस्वाद घेऊया. पोटभर जेवण झाल्यानंतर आता आपण प्रवेश करत आहोत सोनमर्गमध्ये. सोनमर्ग याचा अर्थ सोन्याचे कुरण. हे ठिकाण हिरव्यागार कुरणांनी आणि बर्फाच्छादित पर्वतांनी वेढलेले आहे आणि हे जम्मू काश्मीरमधील एक प्रसिद्ध हिल स्टेशन आहे. श्रीनगरहून अंदाजे शहाण्णव ते अठ्ठ्याण्णव किमी अंतरावर लेह लडाखच्या रस्त्यावर सोनमर्ग वसले आहे. अमरनाथ यात्रेचे बालटाल हे ठिकाण सोनमर्गपासून अंदाजे दहा किमी पुढे आहे व तिथेच आज रात्री आपल्याला थांबायचं आहे. सोनमर्गपासून सुमारे चार ते पाच किमी अंतरावर निसर्गाची किमया असलेले ताजवास ग्लेशियर आहे. तिथे पायी किंवा घोड्याने जाता येते. आम्ही मात्र हे ग्लेशियर वगैरे पाहण्यासाठी गेलो नाही, कारण उद्या आम्हाला बालटाल मार्गे अमरनाथ गुफेचं दर्शन घेण्यासाठी जायचं होतं. मग काय, मिळालेल्या वेळेचा सदुपयोग केला व छान सुंदर असं फोटोशूट आम्ही स्वतःच करून घेतलं. येथे प्रत्येक ठिकाणी फोटोशूटसाठी किंवा रील बनवून देण्यासाठी फोटोग्राफर अवेलेबल असतात, परंतु ते जास्त रक्कम सांगत होते म्हणून आम्ही आमच्याच पद्धतीने फोटोशूट उरकून घेतलं. बर्फाने आच्छादलेले डोंगर, हिरवीगार कुरणे, जवळूनच वाहणारी सिंधू नदी, थंडगार वारं, अप्रतिम असं निसर्ग सौंदर्य या सर्वांचा मनसोक्त आनंद लुटून नंतर आम्ही बालटाल येथे मुक्कामी जाणार होतो. तत्पूर्वी आम्ही इथं केलेलं फोटोशूट व इथलं निसर्ग सौंदर्य तुम्हाला जर आवडले असेल तर कमेंट करून नक्की सांगा व तुम्ही कधी या ठिकाणी आला तर सोनमर्गला आवर्जून भेट द्या. तसं तर अमरनाथ यात्रेच्या मार्गावर प्रत्येक ठिकाणी कडक सुरक्षा व्यवस्था असते, परंतु जेव्हा आपण सोनमर्गपासून पुढे निघतो तेव्हा बालटालमध्ये प्रवेश करण्याअगोदर आपले R F I D card check केले जाते व तुमच्याकडे हे कार्ड असेल तरच तुम्हाला बेस कॅम्पमध्ये एंट्री मिळते. उद्या आपण बाबा अमरनाथ यांचे दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत, त्यामुळे पुढील ब्लॉग पाहायला विसरू नका. धन्यवाद.